आपण आत्ता जर बघितला तर आयुक्त साहेबांनी एक मोहीम राबवली आहे जे अतिक्रमणाच्या विरुद्ध आहे. परंतु सांगली महापालिकेची वास्तविक परिस्थिती पाहिली तर अनेक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. सन्माननीय आयुक्त महोदयांनी महापालिकेत ज्या ज्या अधिकाऱ्यांनी मलाईदार खात्यावर आपलं अतिक्रमण केलंय ते पहिला हटवावं आणि सांगलीचा विकास गतिमान करावा. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला माझ्या स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर सांगलीच्या विकासाच्या विरोध जर कोण कोंडारेड्डी होत असेल तर मी पण सांगलीच्या विकासासाठी पुष्प व्हायला तयार आहे. कारण आपलं पण एक म्हणणं आहे, झुकेगा नाही साला.